फडणवीसांनी शिंदेंच्या मंत्र्यांना झापलं, आता पुन्हा पंगा घेऊ नका. महायुतीत एकनाथ शिंदे एकटे पडले, शिंदेंचा खेळ खल्लास. शिंदेंची ही अवस्था पाहून हे सिद्ध झालं की दुसऱ्यांचं लुबाडलेलं फार काळ टिकत नाही. शिंदे तुमची गरज संपली, आता तुम्ही नव्वदच्या स्पीडने घरी जा. एकनाथ शिंदेंचा एक दिवस एकनाथ खडसे होणार असंच दिसतंय. ओ शिंदे, भाजपसोबत राहायचं म्हणजे ताटाखालचं मांजर बनून गप्प राहायचं. जास्त नखरे केले तर न्यायालयाला सांगून शिवसेनेचा निकाल जाहीर करेल, मग बसा बोंबलत. आज सिद्ध झालं की दोन हजार एकोणीसमध्ये उद्धवसाहेबांनी भाजपची साथ सोडून काही चूक केलेलं नव्हतं.
अत्याचार जर कार्यकर्त्यांवर होत असतील तर उघड्या डोळ्याने मी पाहू शकत नाही. मी त्यांच्या मांडीला मांडी लावून सरकारमध्ये बसू शकत नाही. मी त्या कॅबिनेटमध्ये नाही बसू शकत त्यांच्याबरोबर. त्यामुळे कारण मी हे पाहतोय, मी उघड्या डोळ्याने पाहतोय, हे अत्याचार पाहतोय. आणि म्हणून मी आज माझ्या मंत्रिपदाचा मी आपल्याकडे राजीनामा सुपूर्द करतोय, तो आपण स्वीकार करावा.
आज आपण चर्चा करणार आहोत भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यातल्या संघर्षाची. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे पाय कापायला भाजपनं सुरुवात केली आहे आणि ते केवळ देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादाने नाही तर amit shah आणि नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने सुरुवात केली आहे असं मानायला वाव आहे. यापुढे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कमीत कमी महत्त्व भारतीय जनता पक्ष देईल. भाजपला त्यांची आता गरज नाही. महापालिका निवडणुकीपर्यंत ते युतीत राहतील. युती इतक्या लवकर तुटेल असं मला अजिबात वाटत नाही. कॅबिनेटची मीटिंग होती. कॅबिनेटच्या मीटिंग मीटिंगला देवेंद्र फडणवीस हजर होते, अजित पवार हजर होते, एकनाथ शिंदे हजर होते. पण मंत्रिमंडळातला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचा एकही मंत्री हजर नव्हता. लक्षात घ्या, अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेटच्या बैठकीवर, मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यांनी बहिष्कार टाकून आपला निषेध व्यक्त केलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या संमतीने, लक्षात घ्या, एकनाथ शिंदे यांची संमती होती याला. हे सर्व मंत्र्यांनी आपल्या मनातलं जे गाऱ्हाणं आहे, आपल्या जे व्यथा आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या पुढे मांडल्या आणि कॅबिनेटच्या बैठकीला आम्ही गैरहजर राहणार आहोत असं सांगितलं.
कोण कोण मंत्री गैरहजर होते नावं बघा. सगळे सिनियर मंत्री आहेत, ज्येष्ठ मंत्री आहेत. उदय सामंत, प्रताप सरनाईक, दादा भुसे, संजय शिरसाट, प्रकाश आबिटकर, भारत गोगावले, शंभूराज देसाई आणि गुलाबराव पाटील. शिंदे यांचे सर्व जवळचे सहकारी कालच्या कॅबिनेट बैठकीला गैरहजर होते. शिंदे यांना देवेंद्र फडणवीसांची वितुष्ट घ्यायचं नाही, त्यामुळे ते बैठकीला हजर राहिले. मात्र मंत्र्यांना गैरहजर राहायला किंवा बहिष्कार टाकायला त्यांनी परवानगी दिली. या सगळ्यांचं एक कॉमन दुःख आहे, ते म्हणजे भारतीय जनता पक्ष आता डोईजड होतो आहे. पण आता तर भारतीय जनता पक्षाने या नगरपालिका किंवा नगरपंचायत निवडणुकाच्या निमित्ताने शिंदे यांच्या शिवसेनेतूनच फोडाफोडी सुरू केली आहे आणि भाजपचं पहिलं टार्गेट आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्हा हा शिंदे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. या बालेकिल्ल्यातूनच त्यांनी भाजपने, विशेषतः भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांनी शिंदे यांच्या शिवसेनेला दणका द्यायला सुरुवात केलेली नाही. ठाणे शहरामध्ये संजय केळकर अनेक महिने, अनेक वर्ष शिंदेच्या बालेकिल्ल्याला धडका मारत आहेत. आता ठाणे शहरामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने आपण स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहोत असं जाहीर केलेलं आहे. आपली ताकद त्यांना तपासायची आहे. त्यातूनच हा सगळा संघर्ष निर्माण झालेला आहे. भाजपने फोडाफोडी सुरू केलेली आहे. म्हणूनच काल शिंदेच्या कॅबिनेट मंत्र्यांनी कॅबिनेटच्या बैठकीवर बहिष्कार टाकलेला आहे. लक्षात घ्या, ही बैठक संपल्यावर कॅबिनेटची शिंदेचे मंत्री फडणवीस यांना भेटायला गेले. त्यांना फडणवीस यांच्या कानावर आपलं गाऱ्हाणं घालायचं होतं, पण फडणवीस यांनी त्यांचं ऐकून घेतल्यानंतर त्यांना चार शब्द सुनावले आहेत. फडणवीस त्यांना म्हणाले की तुम्ही आमच्यावर जो आरोप करतायत की तुमचा पक्ष आम्ही फोडतोय, तुमचे कार्यकर्ते आम्ही फोडतोय, तुमचे नेते आम्ही फोडतोय, तुम्ही पण उल्हासनगरात हेच करताय. याचा अर्थ असा होतो, रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष जे काही करतायत त्याला फडणवीसाचा फडणवीसांचा आशीर्वाद आहे. महाराष्ट्रात जिथे जिथे म्हणून भाजपला फायदा होण्याची शक्यता आहे तिथे तिथे शिंदेच्या शिवसेनेचे नेते उचला असा छुपा आदेशच जणू फडणवीसांनी दिलेला आहे.
हे ऑपरेशन लोटस जे आहे ते दोन हजार एकोणतीस कडे लक्ष ठेवून करण्यात येत आहे, हे मी मगाशी सांगितलं. दोन हजार एकोणतीसला शतप्रतिशत भाजप करायचा विचार amit shahनी जाहीरपणे व्यक्त केलाय, त्याचीच ही तयारी आहे. हळूहळू शिंदे यांच्या शिवसेनेचे पाय कापले जाणार आहेत. शिवसेनेला, शिंदे यांच्या शिवसेनेला पंगू बनवलं जाणार आहे, कमकुवत केलं जाणार आहे, कमजोर केलं जाणार आहे आणि त्यांचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न होणार आहे. तुम्ही विचाराल, एकनाथ शिंदे यांना याची जाणीव नाही का? शंभर टक्के जाणीव आहे. भाजपा आपल्यावर हल्ला करते हे एकनाथ शिंदेना माहिती आहे, पण सध्या तरी ते भाजपशी उघड संघर्ष घेण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. म्हणून काल मंत्र्यांनी बहिष्कार टाकला, पण शिंदे कॅबिनेट बैठकीला हजर होते. दुसरी गोष्ट ही की शिंदे यांना असं वाटतं की amit shah आपल्याला सांभाळून घेतील, amit शहांशी आपले चांगले संबंध आहेत, पण भारतीय जनता पक्षाचा इतिहास पाहता amit shah शिंदे यांना अजिबात सांभाळून घेणार नाहीत. योग्य वेळ आल्यावर मित्राचा गळा कापायचा, मित्राचा विश्वासघात करायचा, हे भाजपचं राजकारण आहे, ही भाजपची परंपरा आहे आणि सगळ्या देशामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. शेवटी इतकंच मी म्हणेन की शिंदे काही भाजपचे कायम स्वरूपाचे भागीदार नाहीत. एक वेळ अशी येणार आहे की शिंदे पूर्णपणे कमजोर झाले तर शिंदे यांना भाजप असा पर्याय देईल की तुम्ही तुमचा पक्ष हा भाजपमध्ये विलीन करा किंवा तुम्ही तुमची शिवसेना भाजपचा ज्युनियर पार्टनर म्हणून ठेवा, पण आम्हाला डॉमिनेट करण्याचा, आमच्यावर वरचढ करण्याचा प्रयत्न ठरण्याचा प्रयत्न करू नका. शिंदे यांची ही अधोगती आहे. शिंदेंचा बरा काळ सरलेला आहे. आता शिंदेंचे अच्छे दिन नाहीत तर बुरे दिन सुरू झालेले आहेत या महायुतीमध्ये. भाजप जसजसा वाढेल तसतसं शिंदेंचा प्रभाव कमी होणार आहे. कशा प्रकारे राजकारण रंगतंय शिंदे आणि भाजपमध्ये. शेवटी नको असलेला पार्टनर भाजप फार काळ आपल्यासोबत ठेवत नाही. शिंदेंवरही आज ना उद्या, म्हणजे आता लगेच येईल असं माझं म्हणणं नाही, महापालिका निवडणुका व्हायच्या याच्या आधी होईल असं माझं म्हणणं नाही, पण महापालिका निवडणुकीत शिंदेंचा भाजपला हवा, हवा तसा प्रभाव दिसला नाही तर पुढच्या काळात हे होऊ शकतं. आणि दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक येईल किंवा लोकसभा निवडणूक येईल तोपर्यंत भाजप एकनाथ शिंदे यांनाच नव्हे तर अजित पवार यांनाही कायमचा रामराम करेल असा माझा अंदाज आहे.